नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Maths Magic World या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नैसर्गिक संख्यांच्या बेरजेचे काही नियम पाहणार आहोत. ठीक आहे, तर यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण नैसर्गिक संख्यांची बेरीज, सम संख्यांची बेरीज, विषम संख्यांची बेरीज कशा पद्धतीने करायची हे पाहिलेलं आहे. यामध्ये तेच पाहणार, फक्त हे थोडं वेगळ्या पद्धतीने. इथे तुम्हाला सूत्र दिलेले असणार आहे आणि ते ठराविक संख्येपासूनच ती सिक्वेन्स म्हणजे ती अंक संख्या मालिका सुरू व्हायला पाहिजे, तरच त्यासाठी आपण हे सूत्र वापरणार आहे. ठीक आहे, तर पहा इथे जो पहिला जो नियम दिलेला आपला तो नियम काय, तर एक पासून सुरू होणाऱ्या पहिल्या काही नैसर्गिक संख्यांची बेरीज. आता हे जे सूत्र दिलेले आहे हे नैसर्गिक संख्यांच्या बेरजेसाठी दिलेले आहे, पण कंडिशन काय की त्या एक पासूनच सुरुवात झालेली पाहिजे. तिथे काय एक पासूनच सुरुवात व्हायला पाहिजे. म्हणजे या पद्धतीने एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार, तर आपण असं शेवटची संख्या इथे एन असणार आहे. एन म्हणजेच काय, शेवटची संख्या. तर अशा पद्धतीची तुम्हाला जर बेरीज करायची असेल तर त्यासाठी सूत्र आहे एन गुणिला कंसामध्ये एन अधिक एक आणि छेदामध्ये दोन. हे सूत्र इथे आपल्याला वापरायचे. कंडिशन काय की पहिल्या काही नैसर्गिक संख्येची बेरीज काढायची असेल तर ते ती संख्या एक पासून म्हणजे ती सिक्वेन्स एक पासून सुरुवात व्हायला पाहिजे. ठीक आहे, तर पहा इथे काही उदाहरणे आपण घेतलेली आहेत. पहिलं जे उदाहरण आहे ते इथे बघा, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक या कुठपर्यंत आहे, अधिक सत्तावीस पर्यंत आहे. आता मधल्या संख्या आपण गाळलेल्या आहेत, म्हणजे याचा अर्थ तिथे संख्या आहे, फक्त आपण पूर्ण नाही लिहिता शेवटची संख्या लिहिलेली आहे. ठीक आहे, तर एकंदरीत काय एक पासून सत्तावीस पर्यंत जेवढ्या नैसर्गिक संख्या आहे त्यांची बेरीज आपल्याला करायची. ठीक आहे, तर या ठिकाणी आपल्याला हे सूत्र वापरायचं आहे एन गुणिला कंसामध्ये एन अधिक एक छेदात दोन. तर एन म्हणजे काय, इथे एन ची किंमत काय असणार आहे, शेवटची नैसर्गिक संख्या, ती कुठली, सत्तावीस. एन ची किंमत किती, सत्तावीस. मग एन अधिक एक किती असणार आहे, एन अधिक एक म्हणजेच किती, सत्तावीस अधिक एक किती होणार आहे, अठ्ठावीस. बरोबर आहे, एक मिळवायचं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे तुम्हाला इथे कसं मिळणार आहे, एन ची किंमत झाली सत्तावीस आणि एन अधिक एक किती होतोय, अठ्ठावीस आणि भागीला दोन. तर इथे अठ्ठावीस आणि दोन ला संक्षिप्त रूप जाते दोन ने, बे एक बे चौदा दोन्ही अठ्ठावीस होतात बघा. ठीक आहे, म्हणजे ते दोनच संख्या होत आहेत, एक सत्तावीस आणि एक चौदा. ठीक आहे, सत्तावीस गुणिला चौदा केल्यानंतर याचं उत्तर मिळतं बघा आपल्याला तीनशे अठ्याहत्तर.
म्हणजेच काय, एक पासून सत्तावीस पर्यंत जेवढ्या नैसर्गिक संख्या आहे यांची जर आपण बेरीज केली तर आपल्याला उत्तर किती मिळतंय, तीनशे अठ्याहत्तर. याच पद्धतीने दुसरं एक्झाम्पल बघा आता, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक अधिक चौऱ्याहत्तर, म्हणजे एक पासून चौऱ्याहत्तर पर्यंत जेवढ्या नैसर्गिक संख्या आहेत त्यांची बेरीज इथे आपल्याला घ्यायची. म्हणजे यांची किंमत काय असणार आहे, शेवटची संख्या कुठली आहे आपली चौऱ्याहत्तर, म्हणजे यांची किंमत झाली चौऱ्याहत्तर आणि एन अधिक एक किती असणार आहे, यांची किंमत आहे चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तर अधिक एक म्हणजे किती होतात पंच्याहत्तर, बरोबर आहे. इथे किमती टाका, एन ची किंमत आहे चौऱ्याहत्तर गुणिला एन अधिक एक किती मिळणार आहे पंच्याहत्तर भागीला दोन. आता इथे बघा चौऱ्याहत्तर आणि दोन या दोन्ही संख्यांना दोन्ही निश्चित भाग जातो, बे एक बे आणि इथे सदोतीस सदोतीस दोन्ही चौऱ्याहत्तर होतात बघा. ठीक आहे, म्हणजे इथे संख्या कुठली होते सदोतीस गुणिला पंच्याहत्तर, सदोतीस गुणिला पंच्याहत्तर याचं उत्तर मिळतं बघा आपल्याला सत्तावीस पंच्याहत्तर, दोन हजार सातशे पंच्याहत्तर. म्हणजे एक पासून चौऱ्याहत्तर पर्यंत जर आपण बेरीज केली तर ती बेरीज किती मिळणार आहे दोन हजार सातशे पंच्याहत्तर. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर ही बेरीज विचारली असेल तर तुम्हाला हे सूत्र वापरायचं. तर हा झाला पहिला नियम. आता यानंतर पाहू दुसरा नियम. दुसरा नियम हा समसंख्यांसंदर्भात आहे. ठीक आहे, तर पाहिजे दोन पासून सुरू होणाऱ्या पहिल्या काही समसंख्यांची बेरीज. आता तुम्हाला काही समसंख्यांची बेरीज विचारली असेल तर हे सूत्र तुम्हाला वापरायचे, पण केव्हा त्या समसंख्या दोन पासूनच सुरू झालेल्या पाहिजे, ही कंडिशन आहे. तर पाहिजे दोन अधिक चार अधिक सहा अधिक आठ ह्या बरोबर सर्व समसंख्या एकामागे एक येणाऱ्या आणि शेवटची समसंख्या काय असणार इथे एन. तर सूत्र काय बनतं, एन गुणिला कंसामध्ये एन अधिक दोन आणि छेदामध्ये चार. तर हे सूत्र तुम्हाला वापरायचंय जर तुम्हाला सर्व संख्या समसंख्या दिलेल्या असेल एकामागे एक येणाऱ्या आणि ती दोन पासून सुरुवात झालेली असली पाहिजे. ठीक आहे, तर इथे उदाहरण पहा. पहिलं जे उदाहरण आहे ते काय, दोन अधिक चार अधिक सहा अधिक आठ अधिक याचं कुठपर्यंत अधिक बावीस, म्हणजे इथे शेवटची समसंख्या किती बावीस आहे. दोन पासूनच सुरुवात झालेली आहे आणि सर्व दोन पासून सुरुवात करायची आणि बावीस पर्यंत सर्व समसंख्यांची बेरीज तुम्हाला इथे काढायची. तर सूत्र काय आपलं, एन गुणिला कंसामध्ये एन अधिक दोन आणि छेदामध्ये चार.
आता इथे एन ची किंमत काय असणार आहे? एन म्हणजेच काय? शेवटची किंमत, ती किती? बावीस आहे. ती किती मिळते? बावीस. आणि अजून कोण पाहिजे तुम्हाला? एन अधिक दोन. एन अधिक दोन म्हणजेच किती होणार आहे? एन अधिक दोन. एन ची किंमत बावीस आहे आणि हे अधिक दोन किती होत आहे? चोवीस. ठीक आहे, तर अशा पद्धतीने या किमती मिळतात. तर एन ची किंमत बावीस गुणिला एन अधिक दोन किती होणार आहे? चोवीस आणि छेदामध्ये चार. चोवीस आणि चार ला चार ने संक्षिप्त रूप जाते, चार एक चार, चार सकम चोवीस. काय होते ते? बावीस गुणिला सहा. हा जर गुणाकार केला तर याचं उत्तर मिळतं बघा एकशे बत्तीस. किती मिळते? एकशे बत्तीस. म्हणजेच काय, दोन ते बावीस या सर्व समसंख्यांची जर बेरीज केली तर ते किती मिळते? एकशे बत्तीस मिळते. ठीक आहे, यानंतरच दुसरं एक्झाम्पल पहा. दोन अधिक चार अधिक सहा अधिक आठ अधिक अधिक छत्तीस, म्हणजे दोन पासून छत्तीस पर्यंत जेवढ्या समसंख्या आहे त्या सर्व समसंख्यांची बेरीज आपल्याला इथे घ्यायची. सूत्र अगोदरच लिहिलेलं आहे. तिथे एन ची किंमत शेवटची संख्या समसंख्या किती आहे? छत्तीस. ही झाली एन ची किंमत. एन अधिक दोन, एन अधिक दोन काय असेल? छत्तीस अधिक दोन किती होतात? अडतीस. ठीक आहे, तर पहा इथे एन ची किंमत छत्तीस, एन अधिक दोन किती होतात? अडतीस आणि भागीला चार. छत्तीस आणि चार या दोघांनाही चार ने निशेष भाग जातो. चार एक चार, चार नऊ छत्तीस, म्हणजे इथे काय मिळणार आहे? नऊ गुणिला अडतीस. नऊ गुणिला अडतीस केलं तर याचं उत्तर मिळतं बघा तीनशे बेचाळीस. तीनशे बेचाळीस म्हणजेच काय, दोन पासून ते छत्तीस पर्यंत जेवढ्या समसंख्या आहे यांची बेरीज जर केली तर ते किती मिळते? तीनशे बेचाळीस मिळते. तर यानंतर पाहू तिसरा नियम. तिसरा नियम हा विषम संख्यांशी संदर्भात आहे. तर पहा इथे एक पासून सुरू होणाऱ्या पहिल्या काही विषम संख्यांची बेरीज. आता इथे विषम संख्यांची बेरीज आपल्याला घ्यायची, त्यासाठी सूत्र दिलेले आहे एक अधिक तीन अधिक पाच अधिक सात असं कुठपर्यंत अधिक एन. एन म्हणजेच काय, शेवटची संख्या असणारी कुठली विषम संख्या. तर सूत्र काय, एन अधिक एक छेदामध्ये दोन कंसाचा वर्ग. हे सूत्र आपल्याला इथे वापरायचंय. आता इथे कंडिशन काय असणार आहे, या सर्व विषम संख्या असायला पाहिजे आणि कुठून सुरुवात व्हायला पाहिजे, एक पासूनच सुरुवात व्हायला पाहिजे, तरच आपण हे सूत्राची किम सूत्राचा वापर करू शकतो. आणि सर्व विषम संख्या कशा एकामागे एक येणाऱ्या पाहिजेत. ठीक आहे, तर पहा इथे पहिलं एक्झाम्पल एक अधिक तीन अधिक पाच अधिक सात असं कुठपर्यंत अधिक तेरा, म्हणजे एक पासून ते तेरा पर्यंतच्या जेवढ्या विषम संख्या आहेत त्या सर्व विषम संख्यांची बेरीज आपल्याला इथे घ्यायची.
ठीक आहे, तर पहा इथे काय करायचं आता, एन ची किंमत काय असणार, एन म्हणजे शेवटची संख्या, एन ची किंमत किती मिळते तुम्हाला तेरा. इथे आपल्याला एन अधिक एक पाहिजे, म्हणजेच काय होईल तेरा अधिक एक किती होतात चौदा. म्हणजे एन अधिक एक ची किंमत किती होती चौदा. म्हणजे ते काय करणार आपण डायरेक्ट घेऊ वाटलंच तर इथे आपले एन एन अधिक एक तिकडेच केले आपण डायरेक्ट घेऊ चौदा छेद दोन आणि ते काय करायचं कंसाचा वर्ग. चौदा चौदाला दोन ने जर भागलं तर सात मिळतात बघा, बे एक बे, बे साती चौदा. म्हणजेच काय करायचं तुम्हाला सातचा वर्ग घ्यायचा आहे आणि सातचा वर्ग किती येतो एकोणपन्नास. म्हणजेच काय एक पासून तेरा पर्यंत ज्या विषम संख्या आहेत त्यांची जर बेरीज केली आपण तर ती बेरीज आपल्याला एकोणपन्नास मिळते. ठीक आहे, यानंतर दुसरं एक्झाम्पल बघा, एक अधिक तीन अधिक पाच अधिक सात असं कुठपर्यंत अधिक पंचवीस पर्यंत, म्हणजे एक पासून पंचवीस पर्यंत ज्या जेवढ्या विषम संख्या आहेत त्यांची बेरीज इथे आपल्याला घ्यायची. तर इथे एन ची किंमत काय असणार आहे, एन म्हणजे शेवटची संख्या असणार आहे, एन बरोबर पंचवीस मिळतात आपल्याला, पण आपल्याला पाहिजे एन अधिक एक म्हणजेच किती पंचवीस अधिक एक करावं लागेल, हे होतात सव्वीस. ठीक आहे, तर पहा इथे एन अधिक एक म्हणजेच किती सव्वीस, सव्वीस छेद दोन, इथे काय करायचं तुम्हाला कंसाचा वर्ग, सव्वीस ला दोन ने भागल्यानंतर तेरा मिळतात, बे एक बे आणि ते तेरा दोन्ही सव्वीस होतात बघा. म्हणजेच काय ते तेराचा वर्ग आपल्याला घ्यायचा आहे, बरोबर आहे. तेराचा वर्ग किती असतो, तेराचा वर्ग असतो एकशे एकोणसत्तर. म्हणजेच काय एक पासून सुरू झालेल्या विषम संख्यांची बेरीज म्हणजे एक पासून सुरू झालेल्या पंचवीस पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज किती मिळते आपल्याला एकशे एकोणसत्तर. आता यानंतर पाहू चौथा नियम, एक पासून सुरू होणाऱ्या पहिल्या काही नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज. आता इथे बघा या सर्व नैसर्गिक संख्या आहेत एक दोन तीन चार पाच या पद्धतीने, पण इथे काय करायचे त्यांच्या वर्गांची बेरीज आपल्याला इथे घ्यायची. तर सुरुवात एक पासूनच व्हायला पाहिजे, ही कंडिशनच आहे आणि सर्व वर्ग संख्याच असणार, म्हणजे सर्वांचे वर्गांची बेरीज घ्यायची आपल्याला इथे. आता शेवटची संख्या काय असणार आहे एन असणार आहे आणि तिचा वर्ग. ठीक आहे, आता इथे बघा सूत्र काय आहे तर एन गुणेला कंसामध्ये एन अधिक एक आणि दुसऱ्या कंसामध्ये दोन एन अधिक एक भागीला सहा, हे सूत्र इथे आपल्याला वापरायचं आहे. ठीक आहे, तर सर्व संख्या वर्ग संख्या असायला पाहिजे तिथे. तर पहा इथे पहिलं एक्झाम्पल, एकचा वर्ग अधिक दोनचा वर्ग अधिक तीनचा वर्ग कुठपर्यंत घ्यायचं अधिक सातचा वर्ग, म्हणजे एक पासून सात पर्यंत जेवढ्या संख्या आहेत त्यांचे वर्ग करायचे आणि त्यांची बेरीज इथे आपल्याला घ्यायची. ते एवढे वर्ग करत बसणार आहे का आपण नाही, तर हे सूत्र आपल्याला इथे वापरायचंय. म्हणजे मग एन ची किंमत काय असेल शेवटची संख्या, शेवटची संख्या आहे सात, बरोबर आहे. तर एन ची किंमत किती मिळाली आपल्याला सात.
अजून आपल्याला पाहिजे एन अधिक एक. एन अधिक एक काय होईल? एन अधिक एक, एन ची किंमत सात आहे तर इथे सात अधिक एक होईल म्हणजे होईल आठ. दुसरं काय आहे? दोन एन गुणे दोन एन अधिक एक, दोन एन अधिक एक म्हणजे किती होईल? दोन गुणेला एन, एन ची किंमत सात आहे अधिक एक म्हणजे किती होतात? सात दोन्ही चौदा, चौदा आणि एक पंधरा. दोन एन अधिक एक ची किंमत किती मिळते आपल्याला? पंधरा मिळते. तर सर्व किमती ते टाका. एन ची किंमत सात आहे, नंतर एन अधिक एक ची किंमत आठ आणि दोन एन अधिक एक ची किंमत पंधरा आणि भागीला किती घ्यायची? सहा. ठीक आहे. तिथे अगोदर तीन ने संक्षिप्त रूप जाईल, सहा आणि पंधराला तीन दुनी सहा आणि तीन पाची पंधरा. अजून आठ आणि दोन यांना दोन ने संक्षिप्त रूप जाते, बे एक बे, बेचोक आठ, म्हणजे ते काय उरते फक्त सात गुणेला चार गुणेला यांचा जर गुणाकार केला तर यांचा गुणाकार मिळतो आपल्याला एकशे चाळीस. चार पंचवीस आणि वीसासाठी एकशे चाळीस. तर बघा एक ते सात पर्यंतच्या ज्या संख्या आहेत त्यांच्या वर्गांची जर बेरीज घेतली आपण तर ती किती मिळते आपल्याला? एकशे चाळीस मिळते. ठीक आहे. याच पद्धतीने दुसरा एक्झाम्पल पहा अजून, एकचा वर्ग अधिक दोनचा वर्ग अधिक तीनचा वर्ग असं कुठपर्यंत आहे? तेराचा वर्ग. म्हणजे एक पासून तेरा पर्यंत जेवढ्या संख्या आहेत नैसर्गिक संख्या त्यांचे वर्ग करायचे आणि त्यांची बेरीज आपल्याला इथे घ्यायची. तर या सूत्रानुसारच आपण करणार आहे. शेवटची संख्या म्हणजे एन असणार आहे, एन ची किंमत इथे तेरा मिळते. नंतर एन अधिक एक किती होणार आहे? तेरा अधिक एक किती होतात? चौदा. नंतर दोन एन अधिक एक ही किंमत आपल्याला लागणार आहे. दोन एन म्हणजे दोन गुणिला एन ची किंमत तेरा आहे अधिक एक, तेरा दोन्ही सव्वीस, सव्वीस अधिक एक सत्तावीस. तर एन ची किंमत तेरा, एन अधिक एक चौदा आणि दोन एन अधिक एक सत्तावीस. ठीक आहे, ते किमती इथे ठेवा. एन ची किंमत तेरा, एन अधिक एक चौदा आहे आणि ती सत्तावीस भागीला सहा. तर इथे पहा सत्तावीस आणि सहा या दोन्ही संख्यांना तीन ने निशेष भाग जातो. तीन दुनी सहा, तीन नऊ सत्तावीस. परत चौदा आणि दोन ला दोन ने संक्षिप्त रूप देता येईल आपल्याला, बे एक बे, बे साती चौदा. कुठल्या संख्येवर येत आहे? तेरा गुणिला सात गुणिला नऊ. तेरा गुणिला सात गुणिला नऊ यांचा जर गुणाकार केला आपण तर याचं उत्तर मिळतं बघा आठशे एकोणावीस.
म्हणजेच काय, एक पासून तेरा पर्यंत या ज्या नैसर्गिक संख्या यांचे वर्गांची बेरीज जर घेतली आपण तर ती किती मिळते? आठशे एकोणावीस. आता शेवटचा नियम. आता यानंतर पाहू पाचवा नियम, एक पासून सुरू होणाऱ्या पहिल्या काही नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज. आता इथे घनांची बेरीज आपल्याला इथे घ्यायची आणि सुरुवात कुठून होणार आहे? एक पासूनच होणार आहे. या सर्व एक दोन तीन ह्या सर्व नैसर्गिक संख्या आणि एक पासूनच सुरुवात व्हायला पाहिजे. तर यांच्या घनांची बेरीज या सूत्राचा वापर करून आपण काढणार आहोत. म्हणजे तुम्हाला सर्व घन घेण्याची गरज नाही, घन घेऊन त्यांची बेरीज करा एवढं करण्याची गरज नाही, सरळ सरळ फॉर्म्युला आपल्याला इथे वापरायचा आहे. तर काय, एन कंसामध्ये एन अधिक एक छेदात दोन कंसाचा वर्ग. आता एन म्हणजे काय, ते शेवटची संख्या असणार आहे. एन म्हणजे काय, शेवटची संख्या. तर पहा इथे पहिलं एक्झाम्पल, एकचा घन अधिक दोनचा घन अधिक तीनचा घन अधिक असं कुठपर्यंत, नऊच्या घनापर्यंत. म्हणजे एक ते नऊ पर्यंत ज्या नैसर्गिक संख्या आहेत त्यांचा सर्वांचा घन घेऊन बेरीज किती येते ते आपल्याला इथे काढायचे. पण इथे सगळ्यांची घन आपण घेणार नाहीयेत, तर डायरेक्ट ह्या सूत्राचा वापर करणार आहोत. तर इथे एन आणि एन अधिक एक पाहिजे आपल्याला. तर एन ची किंमत काय असणार आहे, सर्वात शेवटची संख्या नऊ आहे, म्हणजे एन ची किंमत झाली नऊ. एन अधिक एक काय असणार आहे, एन ची किंमत नऊ आहे आणि नऊ अधिक एक किती होतात, दहा. ठीक आहे, एन ची किंमत नऊ आणि एन अधिक एक किती होतात, दहा. त्या किमती इथे ठेवा, एन म्हणजे नऊ आहे आणि एन अधिक एक दहा भागीला दोन आणि कंसाचा वर्ग. ठीक आहे, तर इथे दहा आणि दोन ला संक्षिप्त रूप द्या दोन ने, बे एक बे, बे पंच दहा, नऊ पाचा पंचेचाळीस होतात. इथे काय होतंय पंचेचाळीस, आणि या पंचेचाळीसचा वर्ग आपल्याला इथे घ्यायचा आहे, कारण कंसाचा वर्ग म्हणजेच किती, पंचेचाळीसचा वर्ग. तर पंचेचाळीसचा वर्ग येतो बघा दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीस हा पंचेचाळीसचा वर्ग आहे. म्हणजे एकंदरीत काय, एक ते नऊ पर्यंत या ज्या संख्या आहे यांच्या घनांची बेरीज किती मिळते आपल्याला, दोन हजार पंचवीस एवढी मिळते. ठीक आहे, तर याच पद्धतीने आता शेवटचं एक्झाम्पल पाहूया. एकचा घन अधिक दोनचा घन अधिक तीनचा घन असं कुठपर्यंत, अकराच्या घनापर्यंत यांची सर्वांची बेरीज इथे आपल्याला घ्यायची. तर इथे बघा एन काय असणार आहे, एन म्हणजे शेवटची संख्या ती किती, अकरा. तर एन ची किंमत मिळते आपल्याला अकरा. आपल्याला एन अधिक एक पाहिजे म्हणजेच इथे अकरा, अकरा अधिक एक किती होतात, बारा. ठीक आहे, दोन्ही संख्या आपल्याला मिळाल्या. काय मिळते, अकरा गुणिला बारा, बरोबर आहे. ही अकरा एन ची किंमत आणि ही एन अधिक एक, छेदामध्ये दोन कंसाचा वर्ग.
बारा आणि दोन ला दोन्ही संक्षिप्त रूप जाते, बे एक बे, बे सखी बारा, काय होते अकरा सक सहासष्ट होतील आणि सहासष्टचा वर्ग म्हणायचा इथे. सहासष्टचा वर्ग किती मिळतो आपल्याला? चार हजार तीनशे छप्पन्न, चार हजार तीनशे छप्पन्न एवढा मिळतोय. तर एकंदरीत काय, एक पासून अकरा पर्यंत ज्या नैसर्गिक संख्या आहेत त्यांच्या घनांची बेरीज जर घेतली आपण तर काय मिळेल आपल्याला? चार हजार तीनशे छप्पन्न. तर अशा पद्धतीने हे पाच नियम आपल्याला दिलेले आहेत, यांचा उपयोग करून आपण सहजरित्या कुठल्याही संख्येची बेरीज जर तुम्हाला सांगितलेली असेल, नैसर्गिक, सम, विषम, घनसंख्या असेल किंवा अं, वर्गसंख्या असतील, तर कंडिशन ज्या दिलेल्या आहेत त्याच्यानुसार तुम्हाला ते सोडवायचं आहे.